श्री स्वामी समर्थ. मी एक स्वामी भक्त आहे आणि मी स्वामींनाच माझे सर्वस्व मानते. आई वडील सर्व काही असतील तर ते माझे स्वामीच आहेत. माझ्या सर्व इच्छा अपेक्षा माझ्या स्वामींकडूनच मी करते. मी तुम्हाला आज एक अनुभव सांगणार आहे, तो आमच्या शेजारच्या काकूंना आलेला आहे. त्याने त्यांचे मिस्टर खूप ड्रिंक करायचे, म्हणजे दारू प्यायचे. ते नुसते फिरायचे, ते काम काहीच करत नव्हते. त्या काकूंना दोन मुली एक मुलगा असं. त्या दोन्हीही मुलीचे लग्न झालेले होते आणि तो मुलगा तो जे सी बीवर कामाला असायचा आणि ह्या काकू शेतात काम करायच्या. हे दोघांच्या ह्याच्यावर त्यांचं घर चालायचं. तर ते त्यांचे मिस्टर काही दिवसांनी एक्सपायर झाले, म्हणजे ते वारले. तर त्या काकूनंतर काही दिवसांनी आजारी पडल्या. त्यांना बाहेरचं पण होतं. त्यांना हॉस्पिटलला नेलं तर सगळ्या टेस्ट ते केल्यावर डॉक्टरांनी सांगितलं ह्यांची किडनी खराब आहे, त्यांना शेतात काम करायलाही जमणार नाही, त्यांना घरी पण जास्त ओझं उचलायला पण जमणार नाही. मग त्या काही दिवस घरीच होत्या, पण त्या वेड्यावानी करायच्या, त्या काही पण बोलायच्या. त्या काय बोलतात, मी काय करते, त्यांना काहीच कळतच नव्हतं. मग त्यांचे घरचे पण घाबरायचे, त्यांना पण भीती वाटायची, ही असं का करते. मग त्यांनी बाहेरचं बघितलं, पण त्यांना काहीच अनुभव आलेला नाही, अनुभवच आलाच नाही आहे. मग त्यांच्या मुलीचा फोन आला होता, तर त्या दोघी बोलत होत्या. तर त्या मुलीची चुलत सासू यांचं बोलणं ऐकत होती. तर ती त्यांना बोलू लागली त्या काकूंना. मग ती म्हणली तुमचं राहिलं नाही का असं तसं. तर त्यांचं बोलणं चालूच होतं. मग त्यां ते चुलत सासू आहे का नाही, ती म्हणली तुम्ही एक करा, स्वामींचा फोटो आहे का? त्या काकू म्हणल्या नाही आहे माझ्याकडं. त्या म्हणल्या जप हे माळा आहे का? त्या म्हणल्या हो आहे. त्या म्हणल्या मग तुम्ही दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा जप करत जा. त्या काकूंना त्यावेळेस खूप राग आला. त्यांना कोणी सांगितलं दे असं करत जा, तसं करत जा, हे वाचत जा, देवाची असं करत, त्यांना खूप राग यायचा देवाचं नाव काढलं तर. त्या म्हणायच्या कशाचं देव आणि कशाचं काय, काही करत नाही देव. तर ते सा चुलत सासू आहे ती म्हणली तसं नाही हो, हो बघा तुम्हाला अनुभव येईल, तुम्ही करत जा, जप करा तुम्ही. तर मग त्यांनी काहीच ऐकलं नाही कोणाचं. मग काही दिवसांनी त्यांच्या मुलींनी सांगून सांगून त्या जप करायला श्री स्वामी समर्थ. ते जप त्यांनी पहिल्या दिवशी केलं, दुसऱ्या दिवशी केलं, त्यांना तिसऱ्या दिवशी स्वामींचा अनुभव आला. त्यांना झोपही लागली. त्यांना झोप रात्रभर त्या जागे असायच्या. सकाळी सहा वाजेपर्यंत त्या नुसत्या घरात चकरा मारायच्या, त्यांचे इतके पाय पण दुखायचे. तर त्यांनी जप केला त्यावेळेस त्यांना खूप थोडं भा आनंद होऊ लागला, म्हणजे त्यांना असं झोप आली. मग त्यांना आनंद झाला, मला झोप आली, माझे पाय पण दुखायचे राहिले. मग त्यांना असं वाटलं मी करते ते खरंच स्वामी स्वामींचा अनुभव आहे. मग त्यांनी काय केले, एके दिवशी त्या मठात गेल्या स्वामींच्या. तिथून त्यांनी फोटो घेतला, माळ, श्री स्वामी समर्थ चरित्र ते पुस्तक घेतलं आणि स्वामींची सेवाही घेतली. मग तिथे सांगितलं त्यांना कोणाचं बाहेरचं खायचं नाही, चहा काहीच प्यायचं नाही. मग त्यांनी सगळं पाळलं. त्या कोणाचा चहा पित नव्हत्या, कोणाचं काय खात पण नव्हत्या. त्या स्वामींची से से सेवा करू लागल्या दररोज, स्वामींना नैवेद्य करू लागल्या, दाखवू लागल्या. आणि त्या त्यांना काही उपवास काही असला तरी ते स्वामींना नैवेद्य करायच्याच. आणि स्वामींसाठी का होईना पण काही ना काही त्या करायच्याच. त्यांना असं काहीच असं कंटाळा काही वगैरे येत नव्हतं. आणि त्या शेतात जात नव्हत्या. मग त्या शेतात पण जाऊ लागल्या, थोडं थोडं काम करू लागल्या, तर त्यांना काहीच झालं नाही. मग त्या दररोज शेतात जायच्या, काम करायच्या आणि त्या दररोज शेतात जाऊन काम करून त्या संध्याकाळी स्वामींची सेवा करायच्या, जप करायच्या, श्री स्वामी चरित्राच्या तीन अध्याय वाचायच्या आणि ते केल्याशिवाय त्या झोपतही नव्हत्या. त्या म्हणायच्या मला कंटाळा काहीच असं काही वाटत नाही, मला आळस येत नाही, कंटाळा नाही, काहीच नाही. आणि ते त्यांना ते केल्याशिवाय त्या झोपतही नव्हत्या. रात्री बारा एक वाजले तरी त्यांना काहीच वाटत नव्हतं. आणि त्या सर्वांना सांगायच्या मला स्वामींचा खूप अनुभव आलेला आहे. तर त्यांना स्वतःचं घर नव्हतं, ते दुसऱ्याच्या घरात राहायचे. तर त्यांचंच एका वर्षाच्या आतच स्वतःचं घर झालं. त्यांनी प्लॉट घेऊन घर बांधलं. त्या सगळ्यांना सांगायच्या मी प्लॉट कसं घेतलं आणि घर कसं बांधलं ते मला काहीच माहीत नाही, माझ्या स्वामींचाच आशीर्वाद आहे, माझ्या स्वामींचीच कृपा आहे. त्या सर्वांना सांगायच्या सर्व काही केलं आहे तर ते माझ्या स्वामींनीच केले. माझ्या स्वामीमुळं आज मला घर झालं आहे आणि माझ्या स्वामीमुळंच मी आज आहे ना, माझं नव्याने माझे माझं असं आयुष्य नव्याने सुरू झाल्यामुळे मला असं वाटतं आहे. आणि त्या खूप सगळ्यांना सांगायच्या. मग त्या त्यांना खूप असा अनुभव आलेला आहे स्वामींचा आणि तुम्ही पण स्वामींचा अनुभव घ्या आणि स्वामींचा अनुभव लवकर येतोच. स्वामींची सेवा ही फक्त अकरा माळी जप आणि श्री स्वामी चरित्र याचे तीन अध्याय वाचा आणि स्वामी लवकर अनुभव देतात. आपण सेवा केलेली ही वाया जात नाही, एक ना एक दिवस त्याचं फळ स्वामी नक्की देतात. आणि श्री स्वामी समर्थ.